विशेषत महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना नेमकं काय पद्धतीने ठिकाणी चर्चा केलं नाही त्यादृष्टीपासून त्या ठिकाणी चर्चावरती महायुतीच्या माध्यमातून निवडणूक आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत त्याच्यामुळे एक व्यापक पद्धतीने चर्चा त्या ठिकाणी झाली पुन्हा एकदा वर्ष सहकार सरकारी जे काही आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्यामुळे एकनाथराव शाळेसाहेब आहेत देवेंद्रजी आहेत त्यांच्याजवळ वेगवेगळ्या विषयावरती चर्चा केली आणि मग शेवटी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदरणीय अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्यासह त्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल सर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट झाली काय चर्चा झाली प्रफुल्ल पटेल देखील आले होते आणि सगळ्यात महत्वाची बाब नवाब मलिक देखील आले होते एकंदरीत संघटना कामाच्या बाबतीमध्ये माध्यमातून मदत असल्यामुळे सात एकचाळीस कल्पना घेतले मुंबईतील काही सहकार्य होते म्हणजे समोर भेट पण मला कार्यक्रम आहे आणि असे या संबंध फार्स मिळते महाराष्ट्राचा दौरा आणि संघटनेची बैठक आणि विशेष ते या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना नेमकं काय पद्धतीने ठिकाणी नाही त्या दृष्टी पद्धती या ठिकाणी त्यांच्यावरती लाभ त्यांच्या काही में कामाच्या चाहेंगे आज घर पे आहे सर कहेंगे काय नवामालिकाची घरपे आहे आम्ही काही चर्चा झाली का कारण की जागा वाटपा संदर्भामध्ये जानेवारीत सोबत बैठक होणार आहे शकत लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये एकच चर्चा झाली की आगामी लोकसभा पूर्ण क्षमतेने आम्हाला त्या ठिकाणी लढवायचे आहेत ते लढवत असताना महायुतीच्या माध्यमातून निवडणुका आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत त्याच्यामुळे एक व्यापक पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली पुन्हा एकदा मनिष्ठ सगळ्याकडे आम्ही आणि मग जे काही आज राज्यामध्ये महायुती सरकार आहेत जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब आहेत देशे आहेत त्यांच्याजवळ वेगवेगळ्या विषयावरती चर्चा आणि मग शेवटी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदरणीय अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्यासमोर त्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल जेवढ्या हिंदी सांगितलं जवाब मलिक आज घर पे आहे किन किन विषयावर पर चर्चा होईल सर क्या मिटिंग मध्ये पद्धतीची एक चर्चा आज सकाळपासून पाहायला मिळते ठीक आहे शेवटी ज्या वेळेला आम्ही एकत्रित बसू त्यावेळेला आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांची चर्चा जेवतो आम्ही या दोन्ही महत्वाच्या नेत्यांजवळ त्या ठिकाणी होतो आणि शेवटी बघा साईंप्रमाणे या बाबतीचा अंतिम निर्णय केंद्रीय गृहमंत्री आदरणीय <Elliot> अमित शाह सर त्या ठिकाणी सर हिंदीमध्ये आणत चांगले सर अभी असं काही नाही जागेला आम्ही एकत्रितपणाने बसलो पण एक बाब नक्की आहे की राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा महा युतीमुळे आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत आणि आमच्या पण त्यामुळे एकत्रितपणाने सामुदायिक रिते आत्तापासून मातावर निर्मिती करत शक्य झाला तर जानेवारी महिन्यामध्ये तिन्ही प्रमुख नेत्यांच्या विभागावर महत्त्वाच्या सभा त्या ठिकाणी घेत तशापैशा वातावरणाची सुरुवात करावी असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष मलाही म्हणून वाटतं समन्वय समितीची नागपूरला ज्या बैठक झाली त्यावेळेलासुद्धा आम्ही त्या बाबतीमध्ये चर्चा केली त्यावेळेला आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे भाजपचे वरिष्ठ नेते मंत्री शिवसेनेचे सामान आणि अन्य नेते मंडळी आम्ही त्या ठिकाणी बसलेलो होतो त्या माध्यमातूनच एखाद्या निवडणुकीची रणनीती आम्ही त्या ठिकाणी ठरवणार आज मीटिंग होईल सर किन विषयों विषयामध्ये लेकर मिटिंग निवडणूक आयोगाच्या निकालातून त्या विषयावरती काही चर्चा झाली नाही मी आपल्याला मागे मी मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी बसलेले